नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंसाठी महत्त्वाची आणि मोठी अपडेट अखेर आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना जी काळजी लागलेली होती, चिंता लागलेली होती, नमो शेतकरी योजनेचं आठव्या हप्त्याचं वाटप नक्की कधी होणार आहे, सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आता आपण जाणून घेणार आहोत. नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे पैसे नक्की शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी पडणार आहेत, तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. चला तर जाणून घेऊयात. गिफ्ट जाहीर झालेलं आहे आणि या दिवशी पैसे वितरण होणार आहेत. कोणता तो दिवस असणार आहे, कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्याला आता हे मेसेज यायला चालू होणार आहेत. दोन हजार रुपये जे आहेत नमो शेतकरी योजनेचे जे दोन हजार रुपये आठव्या हप्त्याचं वाटप राहिलेलं आहे ते आता शेतकऱ्यांना कधी भेटणार आहे आणि त्याचे पैसे नक्कीच शेतकऱ्यांच्या खात्यात कधी येणार आहेत. दोन हजार हे तर येणारच आहेत आठव्या हप्त्याचे, प्लस बावीसवा जो हप्ता असणार आहे त्याचे दोन हजार रुपये हे तुम्हाला येणार आहेत. म्हणजे टोटली तुम्हाला येणार आहे चार हजार रुपये, कारण नमो शेतकरी योजनेचे दोन हजार आणि पी एम किसान योजनेचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपयाचे जे वितरण आहे ते तुमच्या खात्यात आता यायला पाहिजे आणि त्याचे मॅसेज तुम्हाला नक्की कधी भेटणार आहेत, कधी तुमच्या खात्यात हे पैसे येणार आहेत, त्याविषयी तारीख जी असणार आहे ती जाहीर झालेली आहे. जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे शासनाच्या वतीने, त्याविषयी महत्त्वाची अपडेट देण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाची अपडेट असणार आहे नमो शेतकरी योजनेची जो जी आर आहे त्या तो सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. दोन हजार रुपये आणि पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये असे दोनही हप्ते एकत्रित वितरण होणार आहेत आणि ते तुम्हाला कधीपासून वितरित केले जाणार आहेत. नवीन वर्षाचं मोठं गिफ्ट, मोठं सरप्राईज आता शेतकऱ्यांना दिलं जाणार असल्याने शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना हे पैसे येणार तर आहेत, त्याची तारीख आपण पुढे सांगणार आहोत. परंतु शेतकऱ्यांना एक चिंता लागलेली होती, आचारसंहिता ज्या जिल्ह्यात आहे त्या जिल्ह्यात मात्र हे पैसे वितरण केलं जाणार नाही, परंतु इतर जिल्ह्यामध्ये त्या जिल्ह्यांची लिस्ट आपण सांगणार आहोत, किती जिल्हे असणार आहेत त्यामध्ये ते पैसे वितरण होणार आहे. काळजी करण्याची गरज नाही. दोनही हप्त्याचे जे पैसे आहेत नमो शेतकरी आणि पी एम किसानचे जे चार हजार रुपये असणार आहेत ते तुम्हाला नक्की कधी भेटणार आहेत, कोणत्या जिल्ह्यात भेटणार आहेत ते आपण आता जाणून घेणार आहोत. पी एम किसानचा हप्ता जो आहे तो आणि नमो शेतकरी योजनेचा जो आठवा हप्ता आहे आणि हो हा जो बावीसवा हप्ता आहे असे दोन हप्ते एकत्रित वितरणाचा निर्णय अखेर घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारतर्फे हे पैसे जे आहेत ते आता एकत्रित वितरित केले जाणार आहेत आणि एकाच दिवशी हे दोनही मॅसेज शेतकऱ्यांना डीबीटीच्या माध्यमातून टाकले जाणार आहेत. त्यामुळे हे जे हप्ता जो आहे तो चार हजार रुपये पडणार आहे.
आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा आणि पी एम किसान योजनेचा बावीसवा हप्ता हा एकत्रित अखेर जमा केला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी काळजी करण्याची गरज नाही. पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे काही पैसे जे आहेत काही शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासून सुद्धा वितरित केले जाणार आहेत. कोणते शेतकरी असणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना आजपासून वितरण होणार आहे, काही शेतकऱ्यांना मात्र दुसरी जी तारीख आहे ती आपण सांगणार आहोत. काही डेट आलेली आहे, पुढील डेटला सुद्धा दोन टप्प्यात हे वितरण होणार आहे. दुसरी डेट कोणती आहे, कोणत्या तारखेला पैसे वितरण होणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आज कोणते शेतकरी असणार आहेत, काय केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात आज पैसे पडणार आहेत. आज पैसे पडण्यासाठी, आजपासून पैसे पडण्यासाठी शेतकऱ्यांना काही काम करायचे आहेत. कोणते काम करायचे आहेत, हे काम करा तर लगेच पैसे जमा होणार आहेत. काही शेतकऱ्यांचे जर के वाय सीचे प्रॉब्लेम नसतील, डी बी टी ऑन असेल, सर्व काही क्लिअर असेल तर मात्र शेतकऱ्यांना आजपासून पैसे वितरण होईल. परंतु अन्यथा तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर मात्र तुमचं पैसे जे आहेत ते वितरणास विलंब लागू शकतो आणि दुसऱ्या टप्प्या टप्प्यात तुम्हाला हे पैसे वितरित केले जाऊ शकतात. एक काम करायचं आहे, फार्मर I D card. जर फार्मर I D card काढला नसेल तर फार्मर I D card काढून घ्या आणि जर फार्मर I D card काढला असेल तर तो क्लिअर आहे का, त्याचे काही प्रॉब्लेम आहेत का, सर्व काही चेक करा. दुसरं काम जे करायचं आहे ते दुसरं काम करायचं आहे के वाय सी करून घ्यायची. जर तुमची के वाय सी आलेली असेल तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला ही के वाय सी करून घ्यायची. जर के वाय सी केलेली नसेल तर के वाय सी करून घ्या. दोन काम केल्यानंतर लगेच पैसे खात्यात तुमच्या वितरित केले जाणार, वितरणास मान्यता जी दिली जाणार आहे ती भेटणार आहे आणि या दिवशी पैसे वाटप करण्यात येणार आहे. जी तारीख आहे ती सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. कोणती तारीख असणार आहे, कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे वितरण होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजपासून काही शेतकऱ्यांना पडतील, परंतु जे जिल्ह्या जिल्ह्यांची लिस्ट आलेली आहे, काही जिल्हे जे आहेत त्यांना दुसऱ्या टप्प्यात म्हणजे ती डेट दिलेली आहे. नवीन वर्षाचं जे गिफ्ट आहे ते शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे. नवीन वर्षानिमित्त आता पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहेत. कोणती तारीख असणार आहे त्या तारखेला आता शेतकऱ्यांना पैसे वितरण होणार आहे. एक जानेवारीपासून हे पैसे वितरणास मान्यता दिलेली आहे आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीस नवीन वर्षाचं जे गिफ्ट असणार आहे ते शेतकऱ्यांना आता दिलं जाणार आहे. सर्वात महत्त्वाचा आणि मोठा धमाका जो आहे तो केंद्र शासन आणि राज्य शासनाने केलेला आहे. कारण राज्य शासनाने आठवा हप्ता अजून दिलेला नाही आणि केंद्राचा बावीसवा हप्ता येणार आहे. परंतु आता नवीन वर्षानिमित्त हे पैसे तुमच्या खात्यात वितरित केले जाणार आहेत. त्यामुळे महत्त्वाची अपडेट असणार आहे आणि हे पैसे नवीन वर्षानिमित्त नवीन गिफ्ट शासन तुमच्या खात्यात जमा करणार आहे. कोणते जिल्हे असणार आहेत, त्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे पडणार आहेत. महत्त्वाचे वीस जिल्हे असणार आहेत. या वीस जिल्ह्यांच्या माध्यमातून हे वितरण होणार आहे. वीस जिल्हे जे आहेत त्याची लिस्ट आपण सांगितलेली आहे आणि ते तुमच्या या जिल्ह्यांमध्ये मागील व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर त्या व्हिडिओमध्ये आपण वीस जिल्ह्यांची लिस्ट दिलेली आहे. या वीस जिल्ह्यामध्ये तुम्हाला लगेच पैसे वितरणास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे तुमच्या खात्यात हे लगेच पैसे चार हजार रुपये नवीन वर्षाचं नवीन गिफ्ट तुमच्या खात्यात वितरित केलं जाणार आहे आणि डी बी टीच्या माध्यमातून हा मेसेज तुम्हाला लगेच येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. सर्व शेतकऱ्यांना ही महत्त्वाची अपडेट आपण दिलेली आहे. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.